मोखाडा तालुक्यातील कारेगाव शासकीय आश्रमशाळेतील एका नववीतल्या विद्यार्थ्याला शिक्षकाने अतिशय निर्दयीपणे मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. रुद्राक्ष पागी असे या मारहाण झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. केवळ जेवणासाठी झुंबड केल्याच्या क्षुल्लक कारणावरून ललितअहिरे या शिक्षकाने त्याला बेदम मारहाण केली आहे. समाज माध्यमातून ही घटना उघडकीस झाल्यामुळे आदिवासी समाजातील विविध संघटनांनी या प्रकरणी प्रचंड संताप व्यक्त केला असून या मारकुटे शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार अंतर्गत मोखाड्याच्या कारेगाव शासकीय आश्रमशाळेत रुद्राक्ष पागी हा विद्यार्थी नववीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. शुक्रवारी 12 जानेवारीला दुपारच्या जेवणाच्या वेळी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी एकच झुंबड केली. त्यावेळी येथील शिक्षक ललितअहिरे या शिक्षकाने तुझ्या हातात दोन लाडू कसे असे विचारत रुद्राक्षला काठीने बेदम मारहाण केली. या मारहाणीच्या वेळी उपाशी असलेला रुद्राक्ष जमिनीवर कोसळला आणि त्याची शुद्ध हरपली. त्यानंतर आश्रमशाळेतील बाहेर गेलेले अधीक्षक शाळेत परत आले तेव्हा त्यांनी रुद्राक्षला बेशुद्ध अवस्थेत असल्याचे पाहून त्याला तातडीने रुग्णालयात नेले. तेथे त्याच्यावर उपचार करण्यात आले आहेत. मारहाण झालेला विद्यार्थी हा गरीब आदिवासी असून त्याचे पालकही निरक्षर आहेत. याचा फायदा घेऊन त्याच्या आई वडिलांवर शिक्षकांविरोधात तक्रार करू नये यासाठी दबाव टाकला गेल्याची मोठी चर्चा सुरू आहे.
त्याच्या हातात सापडलं तर ते शिक्षकाला वाटलं का एकट्यानेच घेतलं. मग ते सरांनी त्याला याच्यात नेलं भोजन घरात आणि तशी मारलं ओले शेडीने, तर तो बेशुद्ध पडला. अशी आम्हाला नाही माहीत, आम्ही नाही बघेल, पण सांगते. आणि मग नंतर या स्वयंपाक्याने वाटतं त्याला खुर्ची बसवलं. शिक्षकांनी मारला ना, त्याच्या का आम्हाला बोलूनच दिलं नाही. दुसऱ्या सरांनी आमची समजूत घातली.
दरम्यान रुद्राक्ष पागे या विद्यार्थ्याला मारहाण झाल्याचे आणि त्याच्या अंगावर उमटलेल्या व्रणाचे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले असून या घटनेचे तीव्र पडसाद उमटत आहेत. त्यामुळे आदिवासी संघटना आक्रमक झाल्या असून संबंधित मारकुटे शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
माझ्या ठिकाणी ते ललितअहिरे सर म्हणून जेवणावर थांबले होते. आता मला प्राथमिक माहिती मिळाली, मला प्रत्यक्ष माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं आणि इतर मुलांनी पण सांगितलं आणि कर्मचाऱ्यांनी पण सांगितलं की त्या मुलाला मारहाण झाली, त्यांनी मारलं आणि मारण्यामागचे एकच कारण होतं की त्यांनी जेवण म्हणजे एका ताटात 4-5 जणांचं, म्हणजे ते जे आपल्याला मुंडेगाववरून जे जेवण येतं त्या जेवणाच्या डब्यांच्या झाकणामध्ये त्यांनी जेवण घेतलं होतं. तर त्या सरांनी ते जेवण का बरं तुम्ही तीन तीन चार चार जणांचं घेतलं म्हणून कदाचित मारलं असेल.
दरम्यान या अगोदर सप्टेंबर 2023 रोजी vasai तालुक्यातील कामण येथील अण्णासाहेबधामणे या अनुदानित आश्रमशाळेत अशीच एक घटना घडली होती. आठवीत शिकणाऱ्या नितीन धनजी मागे या 14 वर्षीय विद्यार्थ्याला अधीक्षक पृथ्वीराजबोरसे यांनी लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली होती. त्यावेळी loksparsh न्यूजने हा मुद्दा उचलून धरल्यानंतर अखेर या मारकुट्या अधीक्षकावर गुन्हा दाखल करून त्याची हकालपट्टी करण्यात आली होती. मात्र तरी देखील अशा घटना सर्रास घडताना पाहायला मिळत आहेत. याच्यातून आदिवासी विकास विभाग काही धडा घेईल का, असा सवाल विचारला जात आहे. तसेच दिवसेंदिवस वाढणाऱ्या या घटनांमुळे आदिवासी विकास विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संवेदना बोथट झाल्या आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. loksparsh न्यूजसाठी मनोज सातवी, मोखाडा, palghar.